नॅशनल यूथ गेम चॅम्पियनशिप दोन हजार पंचवीस गोवा राज्यातील मडगाव या ठिकाणी श्री हेमंत पवार, सचिव यांच्या अध्यक्षतेखाली नुकतीच संपन्न झाली. यामध्ये ठाणे जिल्ह्यातील मैत्रेय बहुउद्देशीय सेवाभावी संस्थेचे जी के एस कला, वाणिज्य आणि विज्ञान महाविद्यालयाच्या विद्यार्थ्यांनी प्रथम क्रमांकाने बाजी मारली. या स्पर्धा दिनांक तीस एक दोन हजार सव्वीस ते एक दोन दोन हजार सव्वीस अशा प्रकारे सुरू होत्या. या स्पर्धेत महाविद्यालयातील इयत्ता अकरावी आणि बारावीच्या विद्यार्थ्यांनी सहभाग घेऊन महाराष्ट्रासोबतच महाविद्यालयाचं प्रतिनिधित्व केलं. यामध्ये प्रामुख्याने महाविद्यालयातून कबड्डी व टी ट्वेंटी क्रिकेट टुर्नामेंट्स दोन हजार सव्वीस या दोन खेळासाठी दोन संघ सहभागी झाले होते. या स्पर्धेत विद्यार्थ्यांनी उत्कृष्ट कामगिरी करून कबड्डी संघाने प्रथम क्रमांक मिळवला, तसेच क्रिकेट संघाने प्रथम क्रमांक पटकावून उत्कृष्ट कामगिरी केली. या यशामुळे विजयी संघाचे नेपाळ येथे आंतरराष्ट्रीय स्तरावर होणाऱ्या स्पर्धेसाठी निवड झाली. या उत्तुंग यशामागे महाविद्यालयाचे खेळाडू, शिक्षक व सौ हर्षला विशे मॅडम तसेच श्री बाळाराम चौधरी यांचे मार्गदर्शन मोलाचं ठरलं. विजयी खेळाडूंचे महाविद्यालयाच्या संचालिका सौ कविता शिकतोडे मॅडम तसेच प्राचार्य डॉक्टर एस जी सागर सर, उपप्राचार्य प्राध्यापक प्रशांत तांदळे सर यांनी सर्व खेळाडू व खेळाडू शिक्षकांचे कौतुक करून पुढील वाटचालीस शुभेच्छा दिल्या.